पंच म्हणून रोहिदास आमलेसा आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच आहे. दोघांनाही कुस्ती कशी दिली आणि कशी दिली जाणार नाही याची समज दिलेली आहे.
ज्ञानेश्वर गोतडे आपण
आणि हो बापू, शेवटच्या कुस्तीसाठी माऊली मांगडे वाजता यांच्याकडून जेवढं पाकिट आलं तर तेवढं बक्षीस. टाळ्या करा. मोकळं पाकिट घेऊन चालेल माऊली, आता तुमच्याकडे ठेवा बक्षीस. आणि शेवटची कुस्ती झाली. शेवटच्या कुस्तीसाठी किती आहे सांगा ते आता. हो, अरे बाप रे बाप, शंकर भाऊ खाली बसून घ्या की, हो. काही घडू शकत. अरे आकडी करा की टाळ्या. अरे बाप रे बाप. ओ रवी चव्हाण केले तुकानी महाले माका. हो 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 हो. केसा मारायला गेला.